मळ्यात तळ्यात मळ्यात.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आज गेल्यावर बघू आपण तिकडे काय हलचल आहे. तर आता आम्ही सध्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत आणि तिकडे गेल्यावर मी दाखवतो तुम्हाला. तर आमचे अन्वीला काय बोलायचं आहे,
आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा आणि बघत राहा व्हिडिओ आणि या व्हिडिओ लाईक पण करा.
असे व्हिडिओ रोज तुम्हाला बघायला भेटतील, नऊ दिवसाचे नऊ नऊ ब्लॉग. तर चला तुम्ही मित्रांनो कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, आमच्या सरपंच सभाई आपली उपस्थिती दाखवलेली आहे.
आणि आमचे साहेबांचं आगमन झालेलं आहे, पावडर बिवडर लावून आलेले आहेत. अरे वा, चिकना दिसतं दादूस. हा बिनाकी लावली का काय
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
असं आहे का? तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत दंडाच्या वाडीत. तर आम्हाला स्पेशल आमंत्रण आहे, आता थोडी विजिट देऊन येऊ. तर चला आता आपण दंडाच्या वाडीत. तर मित्रांनो, आता लहान मुलांचा आता खेळ चालू झालेला आहे, तल्यात आणि मल्यात.
एक मुख्य आवाज आला पाहिजे सर्वांचा. स्पर्धक रेडी आहेत का?
आता बघूया कोण जिंकतोय. आता थोड्या वेळातच खेळ चालू होईल.
व्हेरी गुड.
तर मी तुम्हाला दाखवतोय.
ठीक आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात बाद झालाय. मळ्यात एक दोन तीन मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. क्विक उडी मारायची, क्विक उडी मारायची, थांबून उडी मारायची नाहीये. ठीक आहे. आपली चपलाता चपला ही आपली दाखवायची आहे खेळामधून. तळ्यात स्वेत कडू बाद झाले. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात,
ओ काफी.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
ओ
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात,
आता बघूया तिघे जण झालेले आहेत, सुप्रीत भोईर आणि
तळ्यात.
ओ आणि श्लोक यांचा. आता बघूया सुप्रीत भोईर
चला दोनच पथक राहिलेत, बघूया कोण जिंकतोय. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, तळ्यात, चला तळ्यात. आणि सुप्रीत हा ह्या स्पर्धेचा विनर ठरला आहे.
आणि सुप्रीत यांचा विजय झालेला आहे. आहे तिकडं तिकडं तिकडं
तर सुप्रीत याला विचारतोय, हे एक नवी अनोखी गेम कसं वाटलं सुप्रीत तुला? ह्या गेम मध्ये पहिला नंबर आलाय तुझा, कसं वाटतंय तुला?
मला मस्त वाटलं.
काय वाटलं तुला या गेम बद्दल? एक नवीन गेम तुला खेळायला भेटली इथे, मग कॉन्फिडन्स होतं तुला तू जिंकशील म्हणून?
मला वाटलं मी हारीन. हा.
Very good.
लहान मुलांची अ, झालेली आहे आणि त्यामध्ये सुप्रीत भोईर जिंकलेला आहे.
Okay okay.
आता अ, लहान मुलींची होत आहे स्पर्धा.
Hello, चला एक ट्रायल घेतोय तुमची.
आता बघूया यामध्ये कोण जिंकतोय.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. एक बाद झाली स्पर्धा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात
आता अन्वी आणि ओवीर आलेले आहे.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात
बरोबर.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आणि अशा प्रकारे या स्पर्धेची विजेती ठरली आहे.
ओ आणि अन्वी भोईर.
अन्वी अन्वी सुधीर भोईर.
आणि मी पूर्ण नाव सांगेल. अच्छा, अन्वी सुधीर भोईरची या स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावलाय, त्याच्याबद्दल तिचं हार्दिक अभिनंदन. आणि कसं वाटलं तुला या स्पर्धेत खेळून?
मस्त वाटला.
नवीन गेम, नवीन थोडस हे लक्ष केंद्रित करणं, शब्दाकडे लक्ष ठेवणं, बरं वाटलं? पुढच्या वेळेस स्पर्धेत भाग घेशील?
घे.
ओके.
तर मित्रांनो, माझ्या भावाने आता सर्वांसाठी चहा बनवत लावलेला आहे आणि त्याच्या मदतीसाठी शिपाईवाले आलेले आहेत आणि खूप चांगला काम करतात, कारण चहाची उत्तम सोय करत आहेत ते. कारण आता चहाचा टाईम झालेला आहे आणि कल्पेश यांनी चहामध्ये साखर कमी टाकल्यामुळे त्याचा सत्कार केलेला गेलेला आहे सचिन वास्कर याच्या हस्ते. आणि बबल्या बोलतं नारळ पण द्यायला पाहिजे, कारण लईच साखर कमी टाकली, मग त्याला नारळ आणि शाल देऊन त्याचा सत्कार केलेला आहे. आणि चहाचा कलर असा झाला आहे तशी काही कॉफी बनवली. आणि माझा भाऊ चहाची टेस्ट करताना असा घाबरला तसा काय लाठीच्या पोलाला हात दिला आहे. आणि आमचा दाद्याचं लक्ष चहाकडे आहे आणि तो मनाच्या मनात बोलतोय चहा होईल तरी कावा आणि मना भेटेल तरी कवा. आणि माझा भाऊ बोलतो फक्त पाच मिनिटात होईल. आणि चहा होण्याच्या खुशीत माझा भाऊ डान्स करायला लागलेला आहे. आणि लहान मुलांना पण समजला का आता चहा झालेला आहे, तर लहान मुले पण वाकडे तिकडे नचायला लागली आनंदात.
गप गप काय गेलास नाही? हा झोपाला देवीशी नाही गेला? देवीशी का दौऱ्यात केस का कापलं? भातावर केस कापलं? हा मसनीन डोका घातलेला, मसनीन डोका घातलेला. हा फुकाट केस कापलं.
अरे कहना क्या चाहते हो?
उद्यापासून आपल्या मंदिरामध्ये लकी ड्रॉ चालू होणार आहे. महिला महिलांसाठी आकर्षक एक साडी आणि मुलांसाठी आकर्षक बक्षीस असं हे उद्यापासून सर्व दिवशी चालू होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अशा
अशाच अशाच नवीन व्हिडिओ बघायला नऊ दिवस या चॅनल वरती राहा. बाय.
चला बाय बाय.